पचहत्तर वर्ष का आपने किया, लेकिन मैं इसका अर्थ जानता हूँ। पचहत्तर वर्ष की शाल जब ओढ़ी जाती है तब उसका अर्थ यह होता है कि अब आपकी आयु हो गई, अब जरा बाजू हमको करने दो।
भाजपमध्ये कुठलाही नेता असो, एकदा पंच्याहत्तर वर्षाचा झाला की त्याला रिटायरमेंट केलं जातं. असंच नरेंद्र मोदी यांच्याबाबत आता होत आहे. नरेंद्र मोदी येणाऱ्या सप्टेंबर महिन्यामध्ये पंच्याहत्तर वर्षाचे होणार आहेत, म्हणून त्यांना रिटायरमेंट केलं जाणार याच्यावरून चर्चा होत आहेत. हेच पाहता मोहन भागवत यांनी नरेंद्र मोदी यांना टोमणा मारलाय. एकदा पंच्याहत्तर वर्षाचं झालं की त्यांनी बाजूला व्हायला पाहिजे. नरेंद्र मोदी आणि आर एस एसमध्ये काही दिवसांपासून घमासान सुरू आहे. नरेंद्र मोदी यांना पंतप्रधानापासून दूर व्हायचं नाही म्हणून वारंवार भाजप आणि आर एस एसमध्ये हा दुरावा होत चालला आहे. याच अनुषंगाने इंडिया टुडे या वृत्तवाहिनीने एक मोठा सर्वे केला आहे. या सर्वेमध्ये पंतप्रधानाच्या लिस्टमध्ये तीन मोठे नेते आहेत. या लिस्टमध्ये नेमकं कोण कोण आहे सविस्तर व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्याआधी लोकसंग्रह हे यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. मंडळी, येणाऱ्या सप्टेंबर महिन्यामध्ये नरेंद्र मोदी हे पंच्याहत्तर वर्षाचे होतील. पंच्याहत्तर वर्षाचे झाल्यानंतर भाजप हा पक्ष त्यांचा विचार करणार का? त्यांना खरोखरच पंतप्रधानावरून काढलं जाईल का? भाजप एकदा नेत्याचं पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्याला रिटायरमेंट करतो. सर्वांचं लक्ष सप्टेंबर महिन्याकडे लागलेलं आहे. भारताला खरोखरच एक नवीन पंतप्रधान मिळणार का? याच अनुषंगाने भारतातील मोठ्या वृत्तवाहिन्या हा एक्झिट पोल करतात आणि हा एक्झिट पोल कित्येक वर्षांपासून चालत आला आहे. पुढचा पंतप्रधान कोण होऊ शकतं ह्या एक्झिट पोल खरोखरच सांगून जातो. परंतु मंडळी, आता खरोखरच भारताचा पंतप्रधान कोण होऊ शकते ह्याच्यावरती आपण एकदा नजर टाकणार आहोत, जो की हा एक्झिट पोल इंडिया टुडे या वृत्तवाहिनीचा आहे. तर मंडळी, पहिल्या क्रमांकावर येतात ते म्हणजे अमित शहा. अमित शहा यांना पंचवीस टक्के इतक्या लोकांनी मत दिलं आहे. तर दोन नंबरचे नेते आहेत ते म्हणजे यू पीचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ. योगी आदित्यनाथ यांना भारतातून एकोणीस टक्के इतक्या लोकांनी मत दिलं आहे. तर तीन नंबरला आहेत ते म्हणजे महाराष्ट्रातील आपले सर्वांचे लाडके नेते नितीन गडकरी आणि भारतातील एक प्रमुख नेते आहेत, त्यांना एकोणीस टक्के इतक्या लोकांनी मत दिलं आहे. परंतु मंडळी, यावरच थांबत नाही. तुम्हाला वाटेल नितीन गडकरी यांना सर्वात कमी मत आहे. मंडळी, एवढ्यावरच नाही तर दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसमध्ये अमित शहा यांची टक्केवारी होती ती म्हणजे एकोणतीस टक्के, आता ती कमी होऊन पंचवीस टक्क्यांवरती आली आहे. तर योगी आदित्यनाथ यांचे दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसला टक्केवारी होती पंचवीस टक्के, ती कमी होऊन आता दोन हजार पंचवीसमध्ये एकोणीस टक्केवरती आली आहे. आणि नितीन गडकरी यांची टक्केवारी पहिल्यापासून तेवढीच आहे, म्हणजे तेरा टक्के. त्यांच्या टक्केवारीमध्ये कुठेही घटली नाही आणि जास्तही झाली नाही. म्हणजेच भारतामध्ये नरेंद्र मोदी यांच्यानंतर ज्यांना टक्केवारी आहे ते म्हणजे नितीन गडकरीच असू शकतात, कारण नितीन गडकरी यांची टक्केवारी कमी झालेली नाही. परंतु मंडळी, सर्वात एक कठीण गोष्ट म्हणजे महाराष्ट्रातील पुढचा पंतप्रधान होऊ शकतो का? ही टक्केवारी खूप काय सांगून जात आहे. जे लोक नरेंद्र मोदी यांच्यानंतर अमित शहा, योगी आदित्यनाथ यांच्यावरती प्रेम करत होते ती काही घटून कमी झाले, तर नितीन गडकरी यांची टक्केवारी जी आहे तेवढीच आहे. पण मंडळी, आता खरोखरच महाराष्ट्रातील एक चांगला नेता पंतप्रधान होऊ शकतो का? तर इतकंच नाही तर या लिस्टमध्ये अजून दोन नेते आहेत, ते म्हणजे शिवराज चौहान आणि राजनाथ सिंह यांना देखील पाच पाच टक्केवारी आहे. तर मंडळी, हा आपण विचार करू शकतो, महाराष्ट्रातील एक चांगला नेता म्हणजेच जो लोकप्रिय आहे तो देखील या लिस्टमध्ये आहे, ते म्हणजे आपले नितीन गडकरी साहेब. परंतु मंडळी, आता नरेंद्र मोदी यांच्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. नरेंद्र मोदी हे खरोखरच राजीनामा देतील का? मोहन भागवत यांनी ते केलेलं विधान आता खूप काय सांगून जात आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये खूप काय भूकंप होऊ शकतो, त्याच आधारे हा एक्झिट पोल आला आहे. तर मंडळी, तुमची प्रतिक्रिया काय वाटते? खरोखरच महाराष्ट्रातील हा एक प्रमुख चेहरा पंतप्रधानासाठी योग्य आहे का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट सेक्शनमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना नक्की शेअर करा.